काय नको आम्हाला, काय काय तुम्हाला फरक पडला म्हणजे अहो, मला कालच्या दरम्यान फरक पडलाय.
फरक पडू द्या. सहा वर्ष झाले मी तर राहायला
पाय उचलत नव्हता अजिबात.
ई आ- आता तर मोठं पाहुणे आहे आम्ही.
गुडघ्याचा त्रास आहे यांना, चालता येत नव्हतं म्हणून आपण आर्थोकिट देतोय त्यांना.
खोटं सांगत नाही तुम्हाला एवढ्या. मग काय सकाळीच लागा तू आमुषा.
दोन दिवसाच्या दोन पुड्या दिल्या होत्या, त्यांनी थोडासा फरक पडला त्यांना, अजिबात चालता येत नव्हतं.
हा, दीड कोटीतच म्हणा, दीड.
दीड पुडीतच. ओके.
हा?
कसं काय, बरं वाटतंय का आता?
बरं वाटतं एकदम एकदम.
हा, कारण आता गाठ नाही आपली, भेट नाही, बरेच दिवस झाले, आहे का नाही?
<laughs> बस मग काय तर. हा, ते हे दिलं.
थोडं औषध दिल्यापासून मी आता दोन दुसरी का तिसरी वेळा असेल माझ्याकडे यायची.
हा, ये नाही, बरोबर आहे.
आता मोकळं चाला येतं का असं, म्हणजे वॉकर सोडून?
हा, मग काय तर वापर करून बी चाला येते.
चाला बरं थोडं थोडं बघू द्या बरं मला.
चालायचं का नाही? त्या वाटतं सध्या घे. आणि मग थोडं अजून फरक आहे वाईट.
बराच फरक पडलाय.